शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM Kisan, Namo शेतकरी तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. अतिवृष्टीमुळे 30 जिल्ह्यांमध्ये मोठे नुकसान, बळीराजा चिंतेत. राज्यातील 17,85,714 हेक्टर क्षेत्र बाधित, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. मराठा आरक्षण पुन्हा कोर्टाच्या कचाट्यात, 2 सप्टेंबरच्या अध्यादेशाला आक्षेप, हायकोर्टात 2 जनहित याचिका दाखल. कांदा प्रश्नी केंद्रीय पथकाची लासलगावी उच्चस्तरीय बैठक, बाजार घटकाकडून जाणून घेतल्या भावना अन वस्तुस्थिती. कांद्याच्या घसरत्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांच्या वाढत्या चिंतेच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कृषी मंत्रालयाचे पथक सोमवारी थेट दिल्लीहून लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल झाले. कुणबी बोगस प्रमाणपत्राची होणार सखोल पडताळणी, ओबीसी उपसमितीच्या बैठकीत निर्णय. पुराव्यांवर खाडाखोड नको, चंद्रशेखर बावनकुळे यांचे निर्देश. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट भरपाई, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये घोषणा. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील जालना, बीड, नांदेड जिल्ह्यातील अनेक गावं, शेतं आणि कॉलनी पावसाच्या पाण्याने प्रभावित झालेली आहेत. पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून काही ठिकाणी जनावरांची हानी, मनुष्यहानी देखील झाल्याचे दिसतंय. संकटाच्या काळात महायुतीचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मेळाव्यात सांगितले. अमळनेर तालुक्याची पीक पाहणी 56.91% पीक पाहणीशिवाय शासकीय खरेदी. सर्व्हर डाऊन, रेंज नाही, शेतकरी ई साक्षर नाहीत, शासकीय कर्मचारी सहकार्याला येत नाहीत, यासह शेतकऱ्यांचा निरुत्साह अशा अनेक अडचणींमुळे अमळनेर तालुक्याची पीक पाहणी फक्त 56.91% इतकी आहे. 31 जानेवारीपर्यंत निवडणुका पार पाडा, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. राज्य निवडणूक आयोगाला सुनावले खडे बोल, यापुढे कोणतीही मुदतवाढ नाही, हीच अंतिम संधी. सर्व जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका निवडणुका पूर्ण करणे बंधनकारक. आदेशांचे पालन करण्यात आयोगाला अपयश. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका 3 टप्प्यात. पणन मंत्र्यांकडून नाफेडची झाडाझडती, कांदा दर पडल्याबद्दल अधिकाऱ्यांची कानउघडणी, कांदा अनुदान दुपटीचा प्रस्ताव. मंत्री छगन भुजबळ यांना विशेष न्यायालयाचा दणका, बेनामी मालमत्तेचा खटला पुन्हा चालवण्याचे आदेश. बेनामी मालमत्तेचा खटला राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ व त्यांच्या नातेवाईकांवर पुन्हा चालवावा असे आदेश विशेष न्यायालयाने सरकारला दिले. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे आकडेच उपलब्ध नाहीत, कृषी आयुक्तालयाचे निर्देश धाब्यावर, कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी दिल्लीत. गेल्या 4 दिवसांपासून राज्यातील मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात होत असलेल्या जोरदार पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचा नजर अंदाज घेण्यासाठी कृषी आयुक्तालय स्तरावरून निर्देश देण्यात आले. तरी देखील जिल्हा स्तरावरून या 4 दिवसात किती नुकसान झाले याची आकडेवारी अद्याप उपलब्ध झालेली नाही.
भंडारा गडचिरोली द्रुतगती महामार्गासाठी 931 कोटी मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी. 23 किलोमीटर अंतर कमी होणार, 1000 हेक्टरपेक्षा जमीन अपेक्षित. भंडारा गडचिरोली महामार्गामुळे गडचिरोली जिल्ह्याचा नागपूर आणि विदर्भातील इतर भागांशी थेट संपर्क वेगवान होणार आहे. 69,000 शेतकऱ्यांचे नुकसान, पाथर्डीतील स्थिती, सरसकट पंचनाम्याचे विखे पाटील यांचे आदेश. करंजी, कानोबावाडी, सासवड, देवराई, तिसगाव, जवखेडे आणि मांडवा या भागात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. कापूस पिशवी खरेदीवर लेखापरीक्षकांचा ठपका. स्मार्ट प्रकल्पातील संशयास्पद कापूस पिशवी खरेदीचे दडपलेले प्रकरण आता पुन्हा एकदा उफाळून आलेले आहे. या व्यवहारात अनियमितता असल्याचा ठपका लेखापरीक्षकांनी ठेवल्याने भ्रष्ट कंपूची धावपळ पाहण्यात मिळत आहे. राहुरीत हाहाकार, शेतात पाणीच पाणी. 2 दिवसात सुमारे 66 मिलीमीटर पावसाची नोंद. अक्षरशः पाण्यामध्ये पोहून रोष व्यक्त. मराठवाडा ओल्या दुष्काळाच्या वाटेवर, मुख्यमंत्री आज काय करणार घोषणा. 4251 गावांमधील 16 लाख हेक्टरवरील खरीप पिकांची माती, सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्यामध्ये. जुन्नरमधील बोरी बुद्रुक रस्त्यांना GIS नकाशावर स्थान देणारे पहिले गाव ठरले. महसूल आणि भूमी अभिलेख विभागाच्या संयुक्त पथकाने सर्व रस्त्यांचे सीमांकन करून नोंद केली. संत्रा केंद्र उभारण्याच्या योजनेला 2 वर्षे मुदतवाढ. नागपूर, काटोल, कळमेश्वर, मोसरी आणि संग्रामपूर येथे प्रकल्प. ई-पॉस मशीनलाही मराठीचे वावडे, इंग्रजीत नावे असलेल्यांनाच धान्य, अकोल्यात संताप. तांत्रिक दोषामुळे रेशन कार्डधारक धान्यापासून वंचित. परभणीतील गोदावरी दुधनावरील 4 मार्ग वाहतुकीसाठी पुरामुळे बंद. येलदरीचे 10 तर दुधना धरणाचे 20 दरवाजे उघडले. पिकांसह अनेकांच्या घरात पाणी घुसले. विदर्भात 3 दिवस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. पावसाची प्रणाली सक्रिय. परतीचा पाऊस 15 ऑक्टोबर नंतरच. ढेबेवाडी येथे रेशनच्या स्वस्त धान्यात किडे अळ्या, पुरवठा शाखेच्या दुर्लक्षामुळे गरिबांच्या आरोग्याशी खेळ. चौकशी करून संबंधितांवर कारवाईची मागणी. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात 211 कोटींच्या धान बोनसची प्रतीक्षात शेतकरी हवालदिल. धान खरेदी केंद्रांवर सुविधा द्या, शेतकऱ्यांची मागणी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दसऱ्यापर्यंत मदत, अजित पवार यांची ग्वाही. महायुती सरकार भक्कमपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट आर्थिक मदत जमा केली जाईल, असा ठोस आश्वासक शब्द मंगळवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय.
सोलापूर जिल्ह्यातील पाथरीच्या बोरवन बेटावरील लोकांचे NDRFच्या जवानांकडून स्थलांतर. सीना नदी पात्राबाहेर पाणी आल्याने धोका वाढला. 52,000 क्युसेकचा विसर्ग. नोंदणीकृत दस्ताची प्रामाणिक डिजिटल स्वाक्षरीची प्रत थेट नागरिकांच्या हाती. साताऱ्यात आजपासून प्रायोगिक तत्वावर ई-प्रमाण सुविधा. जालना जिल्ह्यातील 15 मंडळांमध्ये अतिवृष्टी, अनेक गावांचा पुरांचा वेढा. जुन्या घरांची पडझड, पिकांचे नुकसान, पंचनामे करून आर्थिक मदतीची शेतकऱ्यांची मागणी. फर्दापूर परिसरात मुसळधार पाऊस, पिकांचे नुकसान. वाघूर नदीला पूर, शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांचे नुकसान पंचनामे करावेत. राज्यात आतापर्यंत सरासरीच्या 92% पाऊस. ऑगस्टमध्ये सर्वाधिक 104% पाऊस बरसलाय. मराठवाड्यात ओला दुष्काळ. पाचोरा व जामनेरात पावसाचे थैमान, 262 कुटुंबे बाधित, 103 बस फेऱ्या रद्द. धुळ्याहून राज्य आपत्ती प्रतिसाद दलाची तुकडी दाखल. बाधित कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. कांदा निर्यातीवर 4% अनुदान द्या, मंत्रालयात बैठक. राज्य शासनाचा केंद्राकडे प्रस्ताव. नाफेड आणि NCCF यांचा कांदा बाजारात दाखल झालाय म्हणून कांद्याचे दर पडले असे चित्र व्यापाऱ्यांनी निर्माण केले आहे. परंतु या दोन्ही संस्थांचा कांदा बाजारात आलेला नाही. व्यापाऱ्यांनी आभासी चित्र निर्माण करून भाव कमी करू नयेत अशी सूचना पणन मंत्री रावल यांनी ऑनलाईन बैठकीत सहभागी झालेल्या व्यापारी आणि बाजार समितींच्या सभापती यांना दिल्या. पश्चिम महाराष्ट्रातील पावसात सोलापूर सर्वात पुढे. सोलापूर जिल्ह्यात खरीप पेरणी 135% तर पाऊस 111 टक्क्यांवर. राज्यातील अनेक प्रकल्पांचे दरवाजे उघडले. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत केवळ 69% पाऊस. केळीच्या बागाची नासाडी करून ओंकार हत्ती गेला गोवा हद्दीत. पाहण्यासाठी वाहनांच्या रांगा. बग्यांवर नियंत्रण ठेवताना वन विभागाला नाकीनऊ. शाळेच्या आवारात तब्बल 2 तास होता वावर. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे अलंकार गाठवणे सुरू. सोन्याचे धोतर, हार, साडी आणि हिऱ्यांचा मुकुट, मंगळसूत्राचा समावेश. औसा तालुक्यात पावसाचा कहर, शेतकरी हवालदिल. हजारो हेक्टरवरील पिकांचे नुकसान. आलमला बाधा वाहतूक बंद. पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त राज्यात 1 लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया. भाजपचा भव्य सेवा पंधरवडा. 10 लाख लोकांची नेत्र तपासणी, चष्मे वाटप. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून आढावा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.